अंबाजोगाई तालुक्यातील काळवटी तांडा येथील जयाबाई वामन आडे या महिलेस 4 ते 5 माणसांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली असून वामन आडे यांना घरकुल मंजूर झाले असून हे घरकुल मंजूर केल्यामुळे सरपंचाचे नातेवाईक व ग्रामसेवक यांनी आडे यांच्याकडे 20,000 रुपये देण्याची मागणी केली. मात्र आम्ही पैसे देणार नाहीत, आम्ही घर बांधणार आहोत असे आडे यांनी सांगितले. आडे हे पैसे देत नसल्याचे पाहून घरात कोणीही नसताना आडे यांच्या पत्नी जयाबाई आडे यांना 4 ते 5 माणसांनी सरपंचाच्या नातेवाईकाच्या सांगण्यानुसार काठी, दगड, विटाने मारहाण केल्याची माहिती पीडित जयाबाई आडे व त्यांचे पती वामन आडे यांनी संग्राम महाराष्ट्राचा न्यूजला बोलताना दिले असून आतापर्यंत या प्रकरणी कोणताही गुन्हा दाखल झाला नसून आज दुपारच्या नंतर हा गुन्हा नोंद करणार असल्याची माहिती मिळत आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
सरपंच अन ती ग्रामसेवक आलते, ते तो पैसे मागत होते.
कशाबद्दल मागत होते पैसे?
घरकुलसाठी. तर घरकुलसाठी मागत होते. ती पुन्हा ती काहीतरी भांडणं इथून केले, बोलाबाली केली, गेले माघारी. पुन्हा संध्याकाळी दारू पिऊन ते एक जणाला धाडले. धाडले तर मी भरत होती पाणी तिथं. पाणी भरत होती तर ये आले दारू पिऊन रट्टावून चौघजण धरले तरी बी मला लाथ आणले पोटावर. पोटावर लाथ आणले तर लगेच एक जण आले काठी घेऊन, ती माझ्या डोक्यावर इटा आणली. इटा आणले तर पुन्हा ती घरी, आमच्या घरी कुणीच नव्हते, सगळे बाहेर गेलेले होते. पण ती मारून पुन्हा मी बेशुद्ध पडली, मला माहीतच नाही, सगळं रक्ताबोंब. पुन्हा मला दवाखान्यात घेऊन आले.
कोण होते ते लोक?
ते लोक ती ही ते आमच्यात गलीतले ती सरपंचच धाडले होते, ती नेताच आहे ती बी. कृष्णा आडे, उत्तम आडे, नितीन आडे आणि काय होत बाकी? माधू आडे, त्यांना दारू पिऊन ढाळले, मारायला दगड हाणले. मला काय कळालंच नाही, ती पैसे मागत होते, धाडले होते ते. चक्कर आली.
चक्कर येते का?
बोलल्यावर.
ठीक ठीक, राहू दे, काय अडचण नाही.
मी बांधकाम काढत असताना ते भाऊसाहेब आणि ग्रामसेवक यांचा फोन आला मला, तू तिथं का बांधायलास? मग मी म्हणलं मार्कआउट टाकून फक्त आता आजच टाकलं आहे. आणि ते सकाळी आले आणि मग सकाळी येऊन मग संध्याकाळी दुपारी त्यांचं इकडं अंबाजोगाईत आल्यानंतर मग ते काय त्यांचं काय मीटिंगमध्ये ते दोघं चौघाला माल पाजून मग काय किरकिऱ्या घरी आल्या. कृष्णा आडे ते दोघं चौघंजण आले आणि मालकीन एकटी घरी.